नमस्कार एपीबी लाईव्ह तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत मांजरी येथील शेकाप कार्यकर्त्याचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश आमदार शहाजी बापू पाटील यांच्या कार्यपद्धती विकास कामावरती विश्वास ठेवून मांजरी येथील रामोशी समाज व मागासवर्गीय समाजातील शेकापच्या असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला गेल्या पाच वर्षात आमदार शहाजीबापू पाटील यांनी विधानसभा मतदारसंघात विकास कामांचा धडाका लावला आहे शहाजी बापू पाटील यांच्या कार्यपद्धती व विकास कामावरती विश्वास ठेवून मांजरी येथील रामोशी समाज व मागासवर्गीय समाजातील सदाशिव चव्हाण चव्हाण श्रीमंत विठ्ठल चव्हाण विनोद चव्हाण दामोदर चव्हाण अण्णा चव्हाण सूरज चव्हाण विजय चव्हाण दत्ता यादव मल्हारी चव्हाण अक्षय चव्हाण कुमार बुधावले खंडू शिरतोडे किरण चव्हाण संतोष कांबळे शैलेश गायकवाड विशाल कांबळे अमोल कांबळे व इतर असंख्य कार्यकर्त्यांनी आमदार शहाजी पाटील यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या एपीबी सांगोला लाईव्ह या चॅनल लाईक करा शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा एपीबी सांगोला लाईव्ह